खेड तालुक्यामधील दावडी गावामध्ये इतिहासप्रेमींना शिवकालीन ऐतिहासिक शस्त्र पाहता यावीत या उद्देशाने महालक्ष्मी मंगल कार्यालय दावडी या ठिकाणी शिवकालीन शस्त्रांचं प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. महाराजांच्या शौर्याची आणि गौरवशाली इतिहासाची माहिती व्हावी यासाठी प्रदर्शन भरवण्यात आले होते. यामध्ये भरपूर विद्यार्थी विद्यार्थिनींना शस्त्र, शिवकालीन नाणे जवळून पाहता आले. तसेच शस्त्र प्रदर्शनाला नागरिकांचाही चांगला प्रतिसाद मिळाला. मराठ्यांचा इतिहास ज्या तलवारी, भाले अशा शस्त्रांच्या आधारे लढला लिहिला गेला, यामध्ये प्रामुख्याने शिवकालीन छडीपट्टा, राजाराणी, तलवारी, दांडपट्टा, छोटीशी तोफ, जुने पुरातन अडकित्ते, बिचवा, खंजेरी, सुरासारखी छोटी शस्त्र, गळसरी, जुना कमरपट्टा, कट्यारी, जांबिया, भाले, बिचीर, ढाली, चिलखत, वाघनखे, गुप्ती, जिरेटोप, जांबिए, खंजीर, कुऱ्हाडी, मुठी, गुप्ती, धनुष्यबाण, भाला, तोफगोळे. नाण्यांचा वारसा पाहून इतिहासप्रेमी विद्यार्थी व नागरिक हरवून गेले होते. त्यात प्रामुख्याने पंचमार्ग गुप्तकालीन, मगदकालीन, मौर्यकालीन, सातवाहनकालीन, मराठा राजवटीमधील शिवकालीन, ब्रिटिश कालीन नाण्यांचा समावेश होता. या प्रदर्शनाचे आयोजन हे आम्ही तावडीकर ग्रुपच्या वतीनं केले होते. या प्रदर्शनाचे आयोजन आम्ही तावडीकर ग्रुपच्या वतीनं केले होते. या प्रदर्शनाचे आयोजन आम्ही तावडीकर ग्रुपच्या वतीनं केले होते.
जय राजा शिव छत्रपतींचा जय मंगलमय हो. जय राजा शिव छत्रपतींचा जय मंगलमय हो. श्री शिव छत्रपती जय हो. श्री शिव छत्रपती जय हो. पसायदानातले मनोरथ मायभूमीचे मूक मनोगत.
पसायदानातले मनोरथ मायभूमीचे मूक मनोगत.
विश्वशांतीचे शिव हे शाश्वत समूर्त वाङ्मय हो. श्री शिव छत्रपती जय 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 हो.
स्वराज्य सुख कर मुक्त धरेवर, सुराज करती शिवराजेश्वर.
स्वराज्य सुख कर मुक्त धरेवर, सुराज्य करती शिवराजेश्वर. प्रतिरोधाचा लय हो, सत्वर जन भाग्योदय हो. श्री शिव छत्रपती जय हो, श्री शिव छत्रपती जय हो. औषमान भव, दिगंत वैभव, रामकीर्ति भव, कृष्ण नीती भव. पुण्य प्रतापी शक करता शिव सुखमय संचय हो. श्री शिव छत्रपती जय हो, श्री शिव छत्रपती जय हो, श्री शिव छत्रपती जय हो, Shri Shiv.
Pune Times News, Rajgurunagar.